नमस्कार मित्रांनो, मी रवींद्र भास्करराव बोडखे. आता लोकसभा छत्रपती संभाजीनगरच्या इलेक्शन आहे. 13 मे 2024ला वोटिंग आहे. मी भारतीय युवा जन एकता पार्टीतर्फे या लोकसभेच्या इलेक्शनला उमेदवार म्हणून उभा आहे. माझी निशाणी डायमंड आहे. माझी निशाणी ही 16 नंबरला आहे. तरी माझी सगळी मतदारांना अशी विनंती आहे की त्यांनी 13 मेला मला वोट करून, मतदान करून लोकसभेत पाठवण्याची संधी द्यावी, अशी तरुण मित्रांना माझी विनंती आहे की त्यांनी मला संधी द्यावी. व त्या अनुषंगाने मी आपणाशी थोडंसं डिस्कस करायचा प्रयत्न करत आहे की एखाद्या मतदारसंघातला उमेदवार कसा असावा, तुमची काय अपेक्षा आहे?
जसं तुम्ही सर युवांसोबत बोलताय, तर आमची ही एक्सपेक्टेशन आहे जे आत्तापर्यंत झालं नाही आहे. आम्ही we are looking to that forward की तेच आमच्यासोबत झालं पाहिजे, कारण सध्या रोजगारामध्ये लोकांची रुची नाही, एम्प्लॉयमेंट नाही आहे सध्या लोकांकडे.
एम्प्लॉयमेंट जनरेशन. हां
आणि ते सुद्धा त्या म्हणजे बाकीच्या गोष्टींकडे लक्ष आहे, विकासाकडे जास्त लक्ष नाही.
हां.
आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे विकासाच्या नावावर पर्यावरणाचा ऱ्हास खूप जास्त होतोय.
Okay.
आणि सगळ्यात मोठं, कोणाच्याच मॅनिफेस्टोमध्ये, कोणत्याच पक्षाच्या मॅनिफेस्टोमध्ये पर्यावरणाला लक्षामध्ये घेऊन कोणताही पाऊल उचलण्याची म्हणजे उचलण्याचं दाखवत नाही आहेत कोणताही उमेदवार.
Okay.
So आमची हीच इच्छा आहे की पर्यावरणाला घेऊन, कारण हीच आपली जननी आहे, हीच आपली आई आहे आणि या पर्यावरणाला घेऊनच आपण आमच्या समोर यावं आणि याच्यासोबत विकास.
Means you are expecting there should be a lot of plantation and all these things.
Yes.
So just
Plantation or regarding, yes, if you want development, yes, please go for it. But we must take context of the environment, the main thing is that.
okay. So my vision to this constituency that I will try to bring IT industry, the boom of IT industry in Pune and Bangalore city. The Pune is just 250 kilometers from this place, but we are just receiving that vibration of IT industry in Pune, but we don't, we will find desert in Aurangabad.
Yeah.
So my request to all these IT industries or people, I will try to bring this IT industry into Aurangabad because Aurangabad is the capital of Marathwada and it has its own historical importance because you know seventh wonders of the world, Ellora is very close to us.
Right.
Up till now, I have bring 500 European people from all over world to see the Ellora and Ajanta cave.
Oh,
I do have the proof of all these people because before Google, these people used to use the Lonely Planet.
that's possible.
When European people, when they arrive in India, in Mumbai airport, they know only two destinations, Goa and Rajasthan.
Right, right,
They are not aware about Ellora and all because Bombay, it's a capital of Maharashtra.
right.
But they are not aware about all these wonderful places which is belongs to our this state.
And yes, this is the finest, cultural
So we'll try to give the exposure to our destination and try to make this is as a tourist hub.
Yes, right.
This is my one of the vision because agro-based industries, there are a lot of natural resources are there.
Yes, right.
So when I was part of IWOM in Malaysia, it's an international workshop on resource mobilization.
Mm-hmm. Okay.
There are a lot of natural resources in India.
Hmm.
So we'll try to bring All these resources in front of the people by proper working on it. And there is lot of problem of water. म्हणजे पाणी परिषद जी आम्ही घेतली होती, ज्याच्यामध्ये आपल्याला लवादाच्या नियमाप्रमाणे तुम्हाला नाशिक आणि नगर जर इथलं पाणी कमी पडलं तर 10% नियमाप्रमाणे त्यांच्या वरच्या धरणातलं पाणी आपल्याला आणता येतं. पण इथली लिडरशिप वीक असल्यामुळे आपल्यावरच तिथं अन्याय केला जातो. तर मागच्या मंत्रिमंडळाची बैठक 8 ते 10 दिवस, 8 ते 10 वर्ष झाली नाही. आम्ही त्याच्याबद्दल मुवमेंट घेतल्यानंतर एकनाथजी शिंदे यांनी ती मंत्रिमंडळाची बैठक घेतली. त्याच्यामध्ये वैतरणा धरण जे आहे ठाण्याच्या वरती, तर तिथून जवळपास 14 TMC पाणी आणता येईल याच्यासाठी 12,500 कोटी रुपये त्यांनी सँक्शन केले. There is DP plan आहे, पण तो जर इम्प्लिमेंट झाला तर मराठवाड्याचं पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी संपेल, अशी आम्ही त्यांना फॉलोअप घेतोय. जर आम्हाला संधी दिली तर नक्कीच आम्ही त्याच्यावर इम्प्लिमेंट करू. चालेल, Yes, okay, धन्यवाद.
That's what we needed.
जय हिंद, जय मराठवाडा, जय Maharashtra.
Wish you best of luck, sir.
तुम्हाला भेटून आनंद झाला. येस.